Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ह्या शेंगत नासून गेलेली.
अंदाजे किती आहे एकर, किती नुकसान झालेलं असेल?
कुठल्याही नेत्यांना आधार दिलेला नाही. सगळे येते फक्त रोडवर, त्यांचा बूट सुद्धा चिखलात भरत नाही. रोडवर उभारून सगळं फोटो सेशन करून जायला लागले.
शेतकऱ्याचा अंत पाहू नका, शेतकऱ्याच्या गरिबीचा तमाशा करू नका, त्या लेकरा बाळाला उघडं करू नका.
हे तळं आहे की शेत हा प्रश्न येथील गावकऱ्यांना पडला आहे. इथे मागील काही दिवसापूर्वी हिरवगार नटलेलं पीक होतं, जे हाती तोंडाशी आलेला घास होता, ते आज आपल्या गुडघ्याच्या सुद्धा वरती पाण्यामध्ये झाकून गेलं आहे. शेतकऱ्याला पाण्यात माझं पीक कुठं आहे, शेत कुठं आहे हे हुडकावं लागतं.
काय इथंच आहे थांबलेला इथं शेतात.
पीक
पीक काय खाली पायाखाली पायाखाली गेलं सगळं वाहून, सगळं वाहून गेले. काय नाही त्या शेतामध्ये, तर सगळं वाहून गेलेलं आहे.
पिकच राहील.
काय नाही पिकामध्ये, कर्ज काढून खात बी औषध आणलेलं आहे ते काय नाही, सगळं माती वाहून गेल्या, सगळं सोयाबीन वाहून गेलं, तूर वाहून गेले, काय नाही त्याच्यामध्ये राहिलं.
काय वाटतं तुम्हाला शेत वाहून गेले?
फाशी घ्यायचा टाईम आलेला आहे.
नाही ना, मग फाशी घेऊन कसं होईल मला सांगा. पुढचं लेकर आपलं लेकर आहे ती ही आहे ती सगळं.
फाशी घेऊन आता काय सगळ्यांनीच घ्यायची, काय एकडून घेऊन काय जमतंय? एक
मग काटे बघू तिकडे ते. कुठं तुमचं बघा, सोयाबीन दिसतंय का तुमचं कुठं?
बघावं लागेल कुठेतरी हुडकून.
शेतकरी
हे बघा काय सुद्धा नाही राहिलं, काय त्याचा खात सुद्धा होत नाही, टाकून द्यावं लागेल तिकडे नदीला. बघा तुम्हीच बघा काय करायचं इथं शेतकऱ्याची.
किती झालं खर्च तुमचा याच्यामध्ये?
खर्च सरासरी आमचा 50,000 रुपये खर्च होतोय वर्षात.
हा हा
उत्पन्न 4-5 लाखाचं लोकांचं कर्ज काढून घेतलेलं आहे. जगून तर काय उपयोग आहे, मेलेलं बरं.
मामा, तुम्ही मराठी तुम्ही करताय, असं नाही, तुमचं लेकर आहे ती, लेकराला जगवायचं आपल्याला, आपण शेतकरी आहेत.
काय करायचं सगळी जर राहून तरी शेतकरी वाहून जाऊन.
ही शेतकऱ्याची अवस्था आहे. शेतकऱ्याला स्वतःच्या शेतामध्ये पीक काठीनं हुडकायची पाळी आली आहे. आपल्या सुद्धा गावातील ग्रामस्थ आहेत. मामा बोला, हे शेत तुमचं पाण्यात गेलंय, काय वाटतंय बघून तुम्हाला आता?
हो, आता दुःखच वाटणार आहे की हो. वर्षभर काय खायचं, शेतकऱ्याला अडचण आहे, वर्षभर काय खायचं. त्याच्यानंतर आता 3000 रुपये पिशवीला, 1500 रुपये खताला, बाकीची मेहनत, पेरणी, झालं, पुन्हा कुळवणी नांगरणी ह्याचं तर गेलंच. शासन द्यायला 8,500 रुपये. 8,500 काय व्हायचंय? एकरी 4,000 रुपये आम्हाला मिळायला लागले. 4,000 काय व्हायचं? आमची दीपावली कशी व्हायची, लेकरं कशी जगवायची, शिक्षण कसं करायचं? बऱ्याचशा अडचणी आहेत त्या. आणि ही अशी परिस्थिती बाकीच्या ठिकाणी थोडंसं काढता तरी येईल. ही नदीचा जी काठ आहे ह्या काठात अशी परिस्थिती आहे की आता माझे मी हुडकून बघतोय, ह्या शेंगात नासून गेलेली शेंगा, ह्याच्यात काहीच नाही, काहीच नाही. या शेतकऱ्यानं कसं जगायचं, वर्ष कसं काढायचं? ह्यासाठी शासनाला विनंती आहे की बाबा ह्या नदी काठचा जी भाग आहे, ज्याची ज्याची ह्या पाण्यानं नुकसान झालंय, सारखं पाणी आहे, आता ह्याच्यात पाणी आहे, ह्याच्यात काही मिळणार नाही, शेंग नासून गेलेले आहे.
नुकसान झालं तुमचं, थोडं नुकसान दिसतंय तुम्हाला. पाणीसाठी कुणी आलं होतं का?
पाणीसाठी काल राणादादा आलते, येऊन गेलेत, बघून गेलेत, आश्वासन दिलंय शेतकऱ्यांसाठी तुमच्यासाठी काय तर करतो म्हणून गेलेत दादा. आणि सरकारचं म्हणजे सरकारच्या हातात आहे, दादाच्या काय हातात नाही. सरकारनं आम्हाला असं वाटतं की पंजाबला 50,000 रुपये हेक्टरी दिलेत, मग आम्हाला का मिळू नयेत 50,000?
दिवाळी साजरी कशी करायची असं मागाशी मामा बोलले. हा तरुण शेतकरी आपल्यासोबत आहे जो मित्रा, तुझं पीक वाहून गेलंय पाण्यात, कसं वाटतं तुला आता?
माझा अक्षरशः टावा सुटलाय, मला काय सुधरणा गेलं. शासनानं मदत काय केली तर 8,500, 8,500 मदतीवर आमचं उदरनिर्वाह होतंय का दादा? सरकार मायबाप, ही उदरनिर्वाह आमचा 8,500 होत नाही. आम्हाला हेक्टरी 50,000 मदत दिली पाहिजे. आणि आमची कर्जमाफी, आमच्यावर कर्ज थकलेला आहे, मी कर्जात बुडालेला शेतकरी आहे. तर ही जर पिकं असतं तर मी कर्जाचं कसं तर का कुण्या ना कुण्या स्वरूपात मी हप्ता भरू शकलो असतो. पण आज अक्षरशः आज आम्हाला जगायला साधन नाही, तर आम्ही कर्जाचा हप्ता भरायचं कसं? हे सरकार मायबाप, तुम्हाला ही योग्य वेळ आहे. आणि आम्हाला 8,500 न मदत न देता वाढीव मदत देऊन शेतकऱ्याला जीवित ठेवण्यासाठी, शेतकरी हा अन्नदाता आहे. अन्नदात्याला तुम्ही जर असं करताय, तुमच्या रोड असेल तुमचा पूर्ण तुम्ही बाहेर खर्च करता आणि शेतकऱ्यावर एकही रुपया न खर्च करता. शेतकऱ्याला किती 8,500 रुपये, 8,500 रुपयात एका तर शेतकऱ्याचा किराणा येते का एक वेळेचा, आणि एक वेळेच्या किराण्याचे पैसे देऊन तुम्ही शेतकऱ्यावर काय करताय असे ही दाखवताय. तर असं नाही झालं पाहिजे. हे
पीक गेलंय, सगळं गेलंय, तुझ्या ह्या कुटुंबावर, तुझ्या कुटुंबावर काय फरक पडणार आहे ह्याचा?
कुटुंबावर म्हणजे कमविणारे कुटुंबात शेतकऱ्याचं जीवन हे फक्त शेतीवर आहे. कुठलाही धंदा नाही, कुठलाही व्यवसाय नाही, कुठलाही काहीच नाही. हे शेतातलं पीक गेलं की आज रोजी रोजगार करायचा म्हणलं तरी रोजी रोजगार सुद्धा लागणार नाही, कारण सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन हे पाण्याखाली गेलेलं आहे. बरं, आपलं स्थलांतर तर होता येत नाही 2 वर्षासाठी, आता 6 महिन्यासाठी पूर आलाय समजा, पूर आला तर आम्हाला पुणे मुंबईला तर जाता येत नाही आमचं शेत सोडून. आम्हाला ह्याच्यातूनच आमची माती, आमचं त्यातूनच आम्हाला नव्याने उभं राहावं लागेल. ही माती आमची खरडून गेली, पाण्या अक्षरशः नदीकाठचं एकही शेतकऱ्याचं पात्र रिकामं राहिले नाही, एकही शेतकरी. आता नंतर उद्याच्याला काय ना काय शासनानं मदत दिल्यानंतरच आम्ही जीवत राहू, आणि शासनानं नाही मदत दिली तर अक्षरशः फाशी पुढे शेतकऱ्यापुढे एकही पर्याय नाही, एकही शेतकऱ्यापुढे फाशीशिवाय पर्याय नाही म्हणजे नाही. ही
नेते येतात, पाहणी करून निघून जातात. काय काय वाटतं तुम्हाला नेते आले, तुम्हाला आधार दिला का नाही त्यांनी कुठल्या?
कुठल्याही नेत्यांना आधार दिलेला नाही. सगळे येते, फक्त रोडवर त्यांचा बूट सुद्धा चिखलात भरत नाही. रोडवर उभारून सगळं फोटो सेशन करून जायला लागले. तिथं शेतकरीचं सगळं उद्ध्वस्त झालंय. मला सांगा साहेब, सोयाबीनची बॅग 3500 रुपयाला आहे, 2100-2200 रुपयाला खताचं पोतं आहे, त्याला फवारणी आहे, सगळं आहे. असा खर्च मिळून 20-22 हजार रुपये एकरी खर्च येतो. तुम्ही 3400 रुपये एकरी अनुदान द्यायला कसं बघायचं आमचं? आता दिवाळी आली, मुलांच्या फीस आहेत आणि ही सगळं केलं, ही कर्ज काढून केलेलं आहे. ही कर्ज आम्ही फेडायचं कसं? एक रुपया जर उत्पन्नाचे आता आम्हाला साधन नाही. शेत पाण्यात आहे का पाणी शेतात आहे ही कळायला तयार नाही. आणि कशाने आम्ही फेडायचं? आणि शासन काय द्यायला लागले आम्हाला? आम्हाला पहिलं तर आमची कर्जमाफी करा, नंतर आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी अनुदान द्या, तर आम्ही कसं तर उभं राहू. तुम्ही मुख्यमंत्री साहेब आमदाराचं पगार एक एक महिन्याचं वेतन कमी करा. तुम्ही विमान दुर्घटना झाली कुठीवर पैसे द्यायला लागला. समजा तुम्ही कुंभमेळा अजून कुठल्या कुठे आहे, त्याला किती तरी कोटी रुपये तुम्ही जाहीर केले. त्यांची जगाचा पोशिंदा शेतकरी आहे, त्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही द्यायला, रुपया नाही. तुम्ही आजी दादा म्हणते की पैसेच नाहीत, शेतकऱ्याला द्यायला पैसे नाहीत. आता महाराष्ट्रात शेतकऱ्याचे जीवावर उभा आहे आणि तुम्ही शेतकऱ्याला द्यायला पैसे नाही म्हणता, ही कुठली भाषा झाली? शेतकरी
त्या दिवशी ajit pawar म्हणले की आपलं घर चालवताना आपण आपला प्रपंच बघून, आपलं बजेट बघून करतो.
बजेट बघूनच का आपण शेतकऱ्याकडे बजेट घरच चालवाय काय राहिलं नाही. तुम्ही शासन चालवाय बजेट म्हणताय की बजेट बघून करतो, शेतकऱ्याकडे का राहिलं नाही. शेतकऱ्याने जिवंत कसं राहायचं, उद्या खायचं काय? त्याच्या लेकराबाळा आता दिवाळी तोंडावर आलेली आहे, लेकरा बाळाला दिवाळी कशानं करायची सांगा हो. दादानं आम्हाला सगळं पैसे देऊ नका, आम्हाला सगळं दिवाळी भरून द्या, दिवाळी आमची साजरी करा, आमची फीस आहे.
आता शासन
नंतरच आम्हाला ही सोयाबीन काढून शेत नीट करून पुढली पेरणी कशी करायची आहे? ही काढायला तर आमच्या जवळजवळ रुपया नाही. ही जे पाणी सगळं गेलं, तुम्ही बघताय माझ्या मागं पाण्यात सोयाबीन दिसत नाही. ती काढायची कशी आणि पुढली पेरणी कशी करायची आणि घर परपंच कसा चालवायचा?
शिवसेना मदत करायला तात्पुरत्या स्वरूपात का होणार, पण शिवसेना शिंदे गट असेल, ठाकरे सेना असेल किंवा भाजप असेल किंवा मदत करतायत लोक, तर तात्पुरत्या स्वरूपात का होणार शेतकऱ्यांना मदत करतायत.
मदत करीत नाही, त्यांची जाहिरातबाजी आहे. तुम्ही तुमचा फोटो कशाला टाकायला बॅगवर? मदतच करायची तर निस्वार्थ करा ना. ही मदत कुठं आहे? तुम्ही तुमच्या पक्षाचंच बघायला लागला अजून. जाहिरातबाजी कुणीच करू नये. शेतकऱ्याला प्रत्येक पक्षानं निस्वार्थ मदत करावी, एवढंच माझं बोलणं.
शेतकऱ्यांना निस्वार्थ भावनेनं मदत करा, जाहिरातबाजी कुणीही करू नका व जगाच्या पोशिंद्याला जगवा, असं इथे शेतकऱ्याचं मत आहे.
शेती पाण्यात गेली आहे, आणखी ही सरकार पंचनाम्यातच गुंतून आहे. कसं तुमची काय मागणी आहे किंवा कसं पाहता याच्याकडे तुम्ही?
माझं असं मत आहे, मी दाऊतपूरमधील एक अत्यंत गरीब शेतकरी आहे साहेब. तरी मी या शेतीवरती 3 लाख रुपये कर्ज काढले साहेब. 3 लाख रुपये कर्ज या शेतीच्या भरोश्यावर काढलं साहेब. आणि शेतीच माझी पाण्याखाली गेली. आज कमरेइतकं पाणी आहे साहेब. आज या शेतीमध्ये फक्त काड्या उभ्या आहेत. पीक तर नासून गेलं, पीक वाहून गेलं साहेब. आज वर्षभर आम्ही खायचं काय, जगायचं काय? आणि वर्षभर हातामध्ये जर आमच्या 1 रुपया नसेल तर आम्ही आमच्या घरच्याला आधार द्यायचा कसा? सरकारला एक माझी थोडक्यामध्ये विनंती आहे साहेब, तुम्ही पंचनामे थांबवा, पंचनामे करू नका. पंचनामे तुम्ही तुमचा करताय का आमच्या इज्जतीचा करताय हेच आम्हाला समजत नाही. पंचनाम्याची गरज नाही साहेब. आज उघड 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 आज सर्वांना सत्य परिस्थिती समोर आहे. आज मीडिया आहे, सर्व न्यूज चॅनल्स आहेत, सगळी परिस्थिती तुमच्या समोर आहे. मराठवाड्याची प्रत्येक एका मिनिटा मिनिटाची तुमच्याकडे बातमी येते. काय परिस्थितीमध्ये आज मराठवाड्याचा शेतकरी जगतोय आणि काय परिस्थितीमध्ये त्याच्या आज घराचे हाल होत आहेत आणि काय परिस्थितीमध्ये शेतकरी तुमच्याकडे एक आशेनं वाट पाहतोय, बघतोय की कधी सरकार मदत जाहीर करतंय. तर तुम्ही जी तुटपुंजी मदत जाहीर केलेली आहे तरी मदत कॅन्सल करून साहेब तुम्ही शेतकऱ्यांना आज मगाशी मीडिया आमच्या गावामध्ये आली, मीडियाचे धन्यवाद करतो की त्यांनी तर आमची बाजू ऐकून घेतली, समजून घेतली आणि ही बाजू तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे साहेब. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे साहेब. सगळ्यात मूळ हा शेतकरी आहे. या शेतकरीवर सर्व भारत देश, सर्व महाराष्ट्र जगतो. आज जगण्यासाठी जे अन्न तयार करतो हा शेतकरी अन्न तयार करतो साहेब. आज त्याची ताकद जर तुम्ही कमी केली, त्याची ताकद जर तुम्ही पाण्यात वाहू जाऊ दिली तर तुमच्यासारखं असं असमर्थ सरकार नसणार आहे. तर तुम्ही तुमचं सामर्थ्य दाखवून द्यायचे. एक शोकांतिक आहे साहेब. आज एवढं महाराष्ट्र सरकार ताकदवान आहे, एवढं महाराष्ट्र सरकार श्रीमंत असताना सुद्धा देखील शेतकऱ्याला तुम्ही 8,500 मध्ये जाहीर करावी हे चुकीचं आहे साहेब. तुम्ही शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळू नका, शेतकऱ्याचा अंत पाहू नका, शेतकऱ्याच्या गरिबीचा तमाशा करू नका, त्या लेकरा बाळाला उघडं करू नका. त्या लेकरा बाळाला एक आधार, एक महाराष्ट्र सरकार तुम्ही एक ज्ञानवान गुणवान असा सरकार आहे, तर तुम्ही सरकार असा निर्णय घ्या, शेतकरी तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही साहेब. कारण तुम्हाला सांगतो, या शेतकऱ्याला शेतीशिवाय पर्याय नाही, शेतीशिवाय दुसरा उद्योग नाही, शेतीशिवाय दुसरीकडे पैशाचं साधन नाही. तर साधन सगळं वाहून गेलेलं आहे साहेब. मी एक गावातला गरीब शेतकरी म्हणून
आता वाहून गेले सगळं, तुमचं तुमचं मुलं आहे, त्यांना जगवायचं, तुम्हाला शिक्षण करायचं, दिवाळी करायची आहे.
काहीच करू शकत नाही साहेब. आज तुम्ही सांगा, आज पीक जर वाहून गेलं, आज माझी जी संपत्ती आहे तीच वाहून गेली, मी काय करायचं साहेब? घर भागू शकत नाही, कर्ज फेडू शकत नाही साहेब. आज 1000 रुपयाचं किराणा आणा म्हणलं तर माझ्याकडे पैसे नाहीत साहेब. करायचं काय मी? मुख्यमंत्री साहेब, तुम्ही थोडासा भावनिकतेने विचार करा. आज गरीब लोक तुमच्याकडे येत आहेत म्हणजे काय तुम्हाला असे भीक मागत नाही साहेब. एक मदतीचा हात तुमचा पुढे यावा. आज तुम्ही विमान दुर्घटनेमध्ये, आतंकवादी हमल्यामध्ये 1-1 कोटी, 2-2 कोटी, 10-10 कोटीमध्ये जाहीर करताय, तर तुम्ही पब्लिसिटीसाठी हे काम करू नका. आज ज्याला खरंच गरज आहे, ज्याला खरंच गरज आहे साहेब, ज्याचा प्रपंच आज पाण्यात वाहतोय, ज्याचा प्रपंच उघड्यावर पडलाय, त्याला तुम्ही मदतीचा हात द्या साहेब. तुम्ही आज लाडकी बहीण योजना काढली, इतर योजना काढला, इतर विकास करताय, तुमचं कौतुक आहे साहेब. पण कौतुक करताना मला एक तुमचं दाखवून द्यायचं आहे की आज शेतकऱ्याला तुमची जर मदत होत नसेल तर हा तुमचा विकास कामाचा नाही साहेब. तुमचा विकास कधी होईल, तुमचं सरकारचं नाव कधी होईल? आज घडीला शेतकरी वाट बघतोय साहेब. तुम्ही मदत करावी आणि तुम्ही ही मदत करून अपमान करू नका. परत आणखी मी बोलतोय की अपमान करू नका साहेब. तुम्ही 8,500मध्ये आता मगाशी मी बोललो, आताही बोलतोय की महाराष्ट्रातल्या 288 आमदारांना सगळे पगार बंद करून, लाभ बंद करून जर 8,500 तुम्हाला घर भागवायसाठी दिले साहेब, तुमच्या 288 आमदार लोकांचा प्रपंच चलेल का साहेब? चलवून दाखवा साहेब आणि पुन्हा आम्हाला 8,500 मदत जाहीर करा. बरोबर आहे का सर? एक मी कळकळून अंतकरणातून आणि तडतडून बोलतोय साहेब. नका साहेब, असं तुम्ही अन्यायकारक निर्णय घेऊ नका.
नाही मित्र, तुझं योग्य आहे. आमदारांना लाभ मिळतात, शेतकऱ्यांना आणखी ते वंचित आहे, ते आणखी वंचितच आहे.
हो, वंचित ठेवू नका साहेब. मी काय म्हणतो, शेतकऱ्याची कर्जमाफी आणखी बाकी आहे. कर्जमाफी तुम्ही करत नाही, करायला पाहिजे. कर्जमाफीचा निर्णय तुम्ही तर निवडणुकीच्या अगोदर तुम्ही जाहिरातबाजी केली, घोषणाबाजी केली साहेब. आमचे बच्चू कडू साहेब आज 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, उपोषण केलं, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये फिरून ते आंदोलन करतायत, बैठक घेतायत, सभा घेतायत. मला सांगा, कर्जमाफीसाठी किंवा तुम्हाला मदतीसाठी जर एवढा जर जीवाचा आटापिटा करावा लागत असेल तर तुमच्याकडे माणुसकी शिल्लक आहे का नाही याचा प्रश्न पडतो साहेब. माणुसकी असेल तर तुम्ही ठाम भूमिका घ्याल आणि ठाम भूमिका घेऊन आजच मंत्रालयामध्ये बसून तुम्ही मराठवाड्यासाठी मदत जाहीर करताल एवढी इच्छा व्यक्त करतो. थांबतो.
मित्रा, तुझंही शेत याच्यामध्ये गेलंय, काय मागण्या सरकारकडे तुझ्या आता?
आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही पंचनाम्याच्या नावाखाली फक्त आमचा जो दुःख आमच्यावरती संकट जे आलेलं आहे त्या संकटाची फक्त परीक्षा पाहताय तुम्ही. तुम्ही हीच गोष्ट 16/9/2025ला तुम्ही जे टेंडर काढलं वर्षा बंगल्यावरचा पलंग दुरुस्तीचं, त्याच्यामध्ये तुम्ही 20,47,000चा नुसता तुम्हाला पलंग लागतो आणि आमचा संसार ज्याच्यावरती अवलंबून आहे त्याच्यासाठी तुम्ही फक्त 8,500 रुपये घोषित करता. आम्हाला ह्याच्यावरती खर्च जे केला एकरी आम्ही जवळपास एक 20-22 हजार रुपयाचा खर्च आहे आतापर्यंत. हे खर्च जे आहे ते तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या वाढवलेल्या किमती आहेत त्या वाढीव दराने आम्ही हे खरेदी करून शेतामध्ये गुंतवले होते. आता असा प्रश्न पडला की शेतात पाणी नाही आहे, पाण्यात शेत आहे आज. आज ह्या पाण्यामध्ये उत्पन्न तुम्ही घेऊन देण्याची टेक्नॉलॉजी तर आम्हाला द्या, नसेल तर तुम्ही आम्हाला तात्काळ आर्थिक मदत द्या आणि आमच्यावर उरलेलं जे संकट आहे ते तात्काळ दूर करा. कारण आम्हाला एवढं चांगलं माहित आहे की तुम्ही 20,47,000 रुपये नुसतं पलंगावरती टेंडर काढू शकता.
तर 8,500 हा काही योग्य न्याय नाही. जसं पंजाब सरकारनं एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई दिली, आम्हाला त्याच तुलनेमध्ये इथं एकरी 50,000ची नुकसान भरपाई द्या, जेणे ही नुकसान भरपाई आमचं फक्त उपजीविका सध्या भागवण्यासाठी मदत करेल.
इथं आता ही नेते येले, प्रशासन येले, बांधावर येऊन पाहणी करून जायले.
नुसतं ह्यांची पाहणीच आहे. ॲक्च्युली आमचं म्हणणं आहे असं की तुम्ही कृती करून दाखवा. येऊन आमचे फक्त आमचे डोळे पुसायचे हे काम करू नका. उलट तुम्ही इथं आल्यानंतर आमचं दुःख जास्त वाढायला लागले. जर तुमची मदतच होत नसेल, तुमच्या भेटण्याने आमची ही जी हातातनं गेले निसटून त्याची आम्हाला सारखं जाणीव व्हायला लागली की आमच्यावर त्याचं सगळं जास्त संकट आलेलं आहे.
कोण कोण आलतं ह्यात पाण्यातून पाहणी करायला?
लोकप्रतिनिधी येऊन गेले इथं, खासदार येऊन गेले, आमदार येऊन गेले. आमदारांनी काय नुसतं सत्तेमध्ये तुम्ही येताय, पाहणी करून जाताय. पाहणी करण्यापेक्षा आम्हाला ह्या संकटातनं बाहेर पडण्यासाठी, चुली पेटवण्यासाठी, लेकरांचे पोट भरण्यासाठी लागणारी मदत आहे ती तात्काळ मदत द्या.
नेते येतात, दौरे करतात, पाहणी करून निघून जातात. आमच्या लेकरांना जगवण्यासाठी आम्हाला मदत करा. ह्या पाण्यासोबत शेतकऱ्यांचं फक्त पीक वाहून गेलं नाही, त्यांची स्वप्न कष्ट वाहून गेलेली आहेत. हे पाणी ओसरेलही, पण शेतकऱ्याच्या डोळ्यातील अश्रू कधी ओसरणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला, शेतकऱ्यासमोर निर्माण झाला आहे. तरी येत्या काळात सरकारने भरीव मदत करावी अशी मागणी इथे शेतकरी करत आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.